का मागत आहेत? यायला राजकीय आरक्षणची गरज आहे, यायला बाकीच्या आरक्षणची गरज नाही. काय कमी हो? एक मिथून, तो गेलेला मिथून, बेवडा मिथून, इकडे तिकडे हिंडणारा, याच्या ध्यानात आणून अहो, याला काही कळत नाही हो साहेब. जात आहे किती? अहो तुम्ही एका समाजाला दहा टक्के दिलं तरी समाधान नाही अहो. आणि तीन बाऱ्याच ते सांगते.
तर नमस्कार, Real Fact Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर सोशल मीडियावरच खूप प्रसिद्ध असे अ, बटुळे मामा यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. तर ते सोशल मीडियावर त्यांचे जे हे त्यांच्या नु- नुसार फेमस आहे, तर त्यांची प्रतिक्रिया ओबीसी आरक्षणाच्या स्थळी अ, इथं आलेलो होता आपण वडी उदरी येथे. तर मामा, तुम्हाला काय वाटतं, आठ दिवस झालं ओबीसीचं आरक्षण चालू आहे, तर सर सरकार दुर्लक्ष करते असं वाटतंय का तुम्हाला?
आता दुर्लक्ष करतंय वाटतं आणि म्हणण्यापेक्षा हे सगळ्या महाराष्ट्रात कळायला लागले दुर्लक्ष करते की नाही. आज आठवा दिवस आहे. आठ दिवसात जर त्याचं प्रशासन कोणी काही आलं नाही ना, त्याचा खासदार ना त्याचा आमदार ना मुख्यमंत्र्याचं पत्र ना किंवा एखादं हे. आता काल कलेक्टर येऊन गेला बिचारा, नेमकं त्याला तरी काय, तो ड्युटीवाला माणूस किंवा आपला आला आणि गेला. पण जर या प्रतिनिधीला सरकारला जर काही कळतच नसेल, ओबीसीची जर गरजच नसेल, तर याचा काहीतरी निर्णय ओबीसीला घ्यावा लागेल.
तर आता बरेच समाज माध्यमावर अशा प्रतिक्रिया येत आहेत की जे लक्ष्मण हाके उपोषणाला बसलेले आहेत ते जे आमच्या अ, मराठा समाजाच्या तोंडात जो घास आलेला आहे तो काढून घेण्याचा प्रयत्न करतायत ते, असं त्यांचं मत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजात काय तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, चूक आहे. हे जी प्रतिक्रिया कोणी मराठा समाजाचे टाकीत असले किंवा मराठा समाजाच्या तोंडात घास आलाय काढून घेते, आपली मागणी कोणती आहे साहेब, की आपलं ओबीसीचं एकोणतीस टक्के आरक्षण जे आहे, एकोणतीस टक्के आपली लेखी राज्यपालांनी माया मुख्यमंत्र्यांनी आपल्याला लेखी स्वरूपात द्यावा. आणि एक सॅम्पल जरी एखादा एक मागासवर्गीचा माणूस जरी गिल्लास घेऊन आला की बाबा हाके साहेब पाणी प्या आणि हे दोन घास खा, तरी आपण उपोषण सोडू. पण राज्यपालचं जोपर्यंत पत्र लेखी उत्तर येत नाही तोपर्यंत उपोषण बंद होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, विषय असा आहे की बाबा एक आमचे जे छोटे दोन्ही भाऊ बसलेत, म्हणजे यायला अशी आट म्हणून नाही हो की बाबा येत हा कोण म्हणलं तुम्हाला, कोणता माणूस सांगतो असं की बाबा आमचा घास, त्याचा घास मागतच नाहीत ना, त्याचा घास पहिला नव्हता, आता बी नाही आणि मिळणार बी नाही.
अ, नक्कीच आता ते सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की सगळे सोयऱ्याची जर अंमलबजावणी झाली तर ओबीसी समाजाची भूमिका काय असेल?
नाही ना, अंमलबजावणी झाली तर आपण कुठं नाही म्हणतो त्याला, तुम्ही अंमलबजावणी करा, नाही तर तिकडं सगळं शासन.
सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाल्यानंतर सर्व समाज म्हणजे त्यांचे जे सगळे सोयरे ते प- प- पन्नास टक्क्याच्या आतमध्ये जे आरक्षण आहे आपलं ओबी जे ओबीसी समाजात तुमचं जे आरक्षण आहे तर त्यामध्ये अं, ते अं, समाविष्ट होतील. तर तुमची काय त्यावर प्रतिक्रिया आहे?
हो, मग आपली जी मागणी आहे तर तीच मागणी आहे ना. आमचं एकोणतीस टक्क्याचं आमची आम्हाला लेखी द्या आणि तुम्हाला तिकडे काय वाढायचंय कमी करायचंय ते तुम्ही ठरा. फक्त आपल्या एकोणतीसचीच मागणी आहे आपली. आपण कुठं शिल्लक वाढवून मागतो का? नाही माग. एकोणतीस टक्क्यामध्ये आपला समाज किती आहे, ओबीसी समाज किती आहे, हे शासनाने तरी विचार करावा ना की बा याच्या हे एकोणतीस टक्क्यामध्ये किती जाती आहेत, किती धर्म आहेत, याच्या वाट्याला येतंय किती, जातंय किती. अहो तुम्ही एका समाजाला दहा टक्के दिलं तरी समाधान नाही. अहो आणि तीन बऱ्याच ते सांगते ऐंशी टक्के ओबीसीतून त्यांना राजका याच्यामध्ये शिक्षण क्षेत्रातलं किंवा याच्यातलं किंवा गरीब जे मराठा आहे, भावनिक गरीब मराठा, मजूर मराठा, ऊस तोडणारा, शेती काम करणारा, कोणाच्या तरी इथं काम करणार, याच्याकरता आरक्षण हे मागत नाहीत. यायला राजकीय क्षेत्रात ओबीसीतूनच का मागत आहेत? यायला राजकीय आरक्षणची गरज आहे, यायला बाकीच्या आरक्षणची गरज नाही. काय कमी आहे हो? एक ओबीसीला झिरो बजेट हे, त्याला कोणत्या कोणत्या योजना आहेत? ओबीसी पेक्षा कमीत कमी नव्याण्णव टक्के त्याला योजना आहेत. ओबीसीला योजनाच मिळाल्या नाही, पण तरी त्याची इच्छा ओबीसीतूनच. हे काही नाही आहे, ही भूल आहे. एक काहीतरी एक गोरगरीब बिचारे मराठा काम करणारे यायला एक काहीतरी भूल थाप द्यायची, तुमचे लेकरं बाळ, तुमचे लेकरं बाळ, तुमचे लेकरं बाळ. अ लेकरं बाळ काय गरीबाचे लेकरं बाळ हे जसा खाटी गाय नेतोय तसा हे जरांग्या खाटकाच्या दावणीला हे गरीब मराठ्याचे लेकरं घालायला लागलाय. राजकीय आरक्षण पाहिजे याला, सामाजिक याच्यामधून आरक्षणची गरज नाही त्याला. याची याच्यात राजकीय क्षेत्रातून त्याला पाठिंबा आहे आणि राजकीय क्षेत्रामुळं ह्यो लावून जे धरतो तर कारण तेच आहे. शंभर टक्के त्याला काय पाहिजे ब ओबीसीतून आलं म्हणजे उद्या एक अर्धा ओबीसीचा छोटा मोठा बिचारा सरपंच होतो किंवा काही एखादा पंचायत समिती मेंबर होतो. आता मोठा पुढारी तर कोणी ओबीसीचे दोन तीन पुढारी सोडता होत नाही, मग तेच आहे त्याचं. आणि मोठा पुढारी व्हायला लागला तर त्याच्याजवळ गळ आहेत, गळ गळ त्याला जुन्या काळात तुम्हाला नाही कळायचे तरुण पोराला गळ असत, विहिरीत बादली बादली पडली तो गळ सोडायचा आणि त्या गळाला गुंतून बादली वर आणायची, म्हणजे मग याला पाणी प्यायला मिळत. एक तसं आपली एक ओबीसी समाजाची त्या समाजाने फसवणूक करून त्या गळाला बादली गुंतून पाणी प्यायचे, त्याला आपल्या बा बादलीतलं त्याला पाणी प्यायचे, हे पाणी मिळणार नाही हे त्यांनी ध्यानात घ्यावा. नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, त्याच्या पुढाऱ्यांनी ध्यानात. मला सांगा, पंच्याहत्तर वर्षापैकी किती, पंच्याहत्तर वर्षात किती ओबीसीचे मुख्यमंत्री झाले?
ओबीसीचा एक समजा एक दोन मुख्यमंत्री झाले असते, पण जवळ जवळजवळ त्याचे मुख्यमंत्री पासष्ट साठ वर्ष त्याचेच मुख्यमंत्री राहिले. बरं, त्यावेळेस शरद पवार साहेब दहा वर्ष मुख्यमंत्री होते, कृषी मंत्री दहा वर्ष होते. पण शरद पवार साहेब होते त्यावेळेस ह्यो समाज गेलता कुठं? नेमकं समाजाची राष्ट्रवादीची फूट झाल्यावर फूट झाल्यावरच कसं आरक्षण घेण्यात आलं हे ह्या मराठा समाजाच्या म्हणजे ह्या ह्या हे काय हे म्हणजे मिथून तो गेलेला मिथून बेवडा मिथून इकडे तिकडे हिंडणारा याच्या ध्यानात आणून अहो, याला काही कळत नाही हो साहेब, तुम्हाला काय सांगावं.
काय वाटतं तुम्हाला याच्या पाठीमागे, अं, या आला- आंदोलनाच्या पाठीमागे कोण आहे असं वाटतं तुम्हाला जरांगे पाटलाच्या पाठीमागे?
राजकीय क्षेत्रातला भरपूर आधार आहे. समाज आजचा झालेला मुख्यमंत्री त्याचाच आहे आणि मुख्यमंत्र्याला एक भावना आहे कोणती की जरांगे पाटलामुळे माझे दहा पाच अजून सीट निघते. मुख्यमंत्र्यांनी ध्यानात घ्यावा की इथून मोरले मुख्यमंत्री साहेब आतापर्यंत झोपलेला होता ओबीसी समाज तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या ध्यानात नाही आलं, ज्या तुमच्या काही चार दोन जागा आल्यात ह्या झोपल्यामुळं आल्यात, पण आता तुम्ही पूर्ण पूर्व पूर्ण पूर्ण दाखवून दिलं ओबीसी समाजाला की मी एक एकमेव मराठी समाजाचा मुख्यमंत्री हे दिसलंय. म्हणून ही माझी ओबीसी जनता एवढी आक्रमक झाली की कधीही माफ करणार नाही. जो पाप करतो त्याला माफ नसतं, कधी ना कधी तुम्हाला सांगतो त्याचा भोग त्याला भोगावाच लागतो. अनेक देवाधिकात बी पहा, ज्यांनी चांगल्या माणसाला त्रास दिला त्याला इतका त्रास भोगावा लागला, काहीला आळ्या पडल्या, काहीला की भानगडी झाल्या, काही ठेस लागून मेले, काही कशाने मेले. कारण पाप भरलं, घडा भरला तो फुटतो, कधी ना कधी फुटणार आहे. तसं हे यायचा आता ह्यो घडा भरलेला आहे. हे करायला गेले गणपती, झाला ह्यो शेपटीचा महादेव तो हनुमान, तशी गोष्ट झालेली आहे. हा, शेपट लांबच चाललेली.
तर ओबीसी समाज आता जागा झालेला आहे असं बटुळे मामांचं मत आहे. आणि नक्कीच जर आमच्या मागण्या किंवा आमच्या आरक्षणामध्ये घुसवण्याचा कोणाला प्रयत्न केला तर नक्कीच आम्ही सरकार खाली कोसळल्याशिवाय राहणार नाही असं यांचं मत आहे. तर धन्यवाद बटुळे मामा.
धन्यवाद.